हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ना इथे ना मी आज छान असे कपडे घातले होते. तर कारण असं होतं की ह्यांनी म्हटलेले की आज आपण बाहेर जाऊयात. तर ह्यांनी म्हटले की आज काही जे काय सामान वगैरे घ्यायचं आहे, तुला काही जे काही शॉपिंग करायचं ते करूत म्हटलेले. म्हणून मी आज छान असे कपडे घातलेले की जे की सासूने घेतलेले माझे. माझ्या सासूने मला 2 जोड अक्षय तृतीयेला कपडे घेतलेले आहेत. त्याच्यातला हा एक आहे आणि दुसरा एक आहे. हा ग्रीन कलरचा आहे, ह्याच्यावरची रेड कलरची लेगिन आहे. दुसरा आहे जो ग्रे कलरचा आहे, त्याच्यावर गोल्डन कलरची लेगिन आहे. असं छान माझ्या सासूने अक्षय तृतीयेला मला दिलेलं होतं. आणि म्हटलं त्या दिवशी काही घातले नाही, पण आज म्हटलं की बाहेर जायचं आहे, तर त्यावेळेस मी घातलेले. तर मग काय जाणंच झालं नाही, हे काय मला घेऊन गेलेच नाहीत. पण हे काय म्हटले मी जातो, कारण ह्यांचा कुठेतरी काम आलेलं. मग ते म्हटले की मी जाता जाता ते काम करून येईन म्हणून हे बाहेर गेले. ह्यांनी बाहेर गेले आणि मग मी काय घरातच बसले. माझं जाऊ दे म्हटलं. मग मी काय केलं, ह्यांना सकाळी नाश्त्याला पोहे केलेले, तर मग लंचसाठी मी ह्यांना बनवणार होते वांग्याची भाजी आणि चपाती. मग तर चपातीचं मी कणिक वगैरे सगळं मळून घेतले आणि वांग्याच्या भाजीची तयारी करत होते. तर इथे ना मी वांगे कट वगैरे करून घेतले, ते घेतले आणि मी नेहमी ना वांग्याची भाजी अशी करत असते की शेंगदाणेच फक्त टाकत असते. शेंगदाणे आणि त्याच्यात कांदा, शेंगदाणा म्हणजे कांदे, शेंगदाणा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, टमॅटो हे सगळं टाकत असते. पण ह्या वेळेस मी ना ओलं खोबरं टाकत होते की ओलं खोबरं का तर माझ्याकडं पण होतं की अक्षय तृतीयेला ना मी पार्लरच्या चेअरची पूजा केलेली. मी म्हटलेलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की मी पार्लरच्या चेअरची पूजा केलेली आहे. तर तसं त्या नारळ वगैरे फोडलेलं, तर ते नारळ तसंच होतं. तर मग ते नारळाचं काय करायचं म्हणून तर मग मी ओल्या नारळाची आज वांग्याची भाजी करणार होते. तर काहीतरी चेंज म्हणून तर मी शेंगदाणे टाकत असते, तर ह्यावेळेस मी ओलं खोबरं आणि थोडेफार शेंगदाणे टाकले आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं मी वाटून घेतले. आणि तर स्वामिनी झोपलेली, तर वाटायचा पण हा पण मला खूप मोठा प्रॉब्लेम होता. कारण माझ्या स्वामिनीला जेव्हा मी मिक्सर चालवते तर माझ्या स्वामिनीला असं वाटतं की मी तिच्यासाठी ड्रायफ्रूटची पेस्टच करते. तर ती किती जरी गाढ झोपेत असली ना तर त्या आवाजाने उठते. तर मग मला आता तर हे वाटायचं होतं. मग काय केलं मी, कूलर लावले आणि मग नंतर मी वाटायला घेतलं वाटण सगळं आणि वाटले सगळं. वाटून घेतल्यानंतर इथे मी तुम्हाला आधी पण सांगितले की मी 100 रुपयाचे 5 किलो कांदे घेतलेले आहेत आणि 100 रुपयाचे 5 किलो कांदे, बटाटे घेतले असं सांगितलेलं. पण त्या 5 किलो कांद्यामध्ये त्याच्यात मी 7-8 कांदे कांदे असे मोठे घेतले ना की ते अर्धे अर्धे कांदे मला म्हणजे मी वापरण्यातच घेत होते बरं का, टाकून देत नव्हते, कारण आता कांदे खूप महाग पण होते. तर मग काय अर्धा कांदा भाजीला वापरायचा, थोडासा कांदा स्वामिनीसाठी वापरायचा आणि नंतर थोडंसं ह्यांना खायला आणि मला खायला ठेवायचे मी. तर मग टमॅटो पण मला इतके मोठे मोठे भेटलेले की तेही त्याच्यातलं अर्धं ठेवायला लागायचं मला. इतकं मोठे मोठे पण कांदे होते आणि दोघांच्या भाजीला किती भाजी लागते, म्हणून मी थोडीच भाजी करायची, जास्त काय म्हणजे हे करत नव्हते, म्हणजे थोडं थोडंच घ्यायचे. छोटे छोटे टमॅटो मी घेतलेलेच नव्हते, मोठे मोठे घेतलेले, त्याच्यातला अर्धा मी ठेवत होते, कारण छोटे असले तर आपण छोटा टमॅटो घेऊ शकतो, पण मोठ्या टमॅटोचं खरंच आणि कांद्याचं लय प्रॉब्लेम होतं, कारण कुठं ठेवायचं आणि तेवढा मोठा मोठा कांदा आपण वापरत पण नाही आणि काहीच नाही. मग ते मोठ्या कांद्याचं मी कसं तरी नियोजन करायचे आणि तेवढे किती 8 तर कांदे होते ते. आणि नंतर मी हे सगळं जे काय वाटण मी केले होते ते वाटण करून घेतलं. तसंच स्वामीनी झोपली होती ते. आणि कांदा वगैरे कट केला, टोमॅटो कट केले आणि भाजीची तयारीसाठी मी लागले. तर कढई वगैरे ठेवली आणि जिरे वगैरे टाकून मस्त असं मसाला वगैरे सगळा भाजून घेतला. आणि माझ्या सासूनी ना, आमच्याकडे सोलापूरला ना चटणी म्हणतात, काळी चटणी. तर माझ्या आजी नेहमी घरात ते असायचं, मग ते कोणतीही भाजी असे ना तेच म्हणजे चटणी टाकायची आमच्या आजी. तर मग मी आज माझ्या सासूने छान अशी मला चटणी बनवून दिलेली, तर मग मी आज वांग्याच्या भाजीमध्ये तेच टाकणार होते चटणी. आणि चटणी टाकलं ना, म्हणजे ती चटणी टाकली ना, बाकी कुठलेही मसाले नाही टाकलं तरी पण भाजी छान होते. तर ते काळी चटणी तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही काळा मसाला म्हणत असाल, कोणी येसूर म्हणत असेल, कोणी म्हणजे आमच्याकडं तर चटणीच म्हणतात. म्हणजे माझ्या घरात तर माझ्याची चटणीच म्हणायचे, म्हणून आम्ही चटणीच म्हणायचो सगळेजण. तर मस्त असं झणझणीत वांग्याची भाजी मी करायला घेतली. वांग्याची भाजी मी टमॅटो, कोथिंबीर हे सगळं जे काय असेल वाटण सगळं टाकून मी मस्त असं मिश्रण करून जास्त पाणी टाकले, जेणेकरून ना सारखं सारखं टाकायची गरज नको म्हणून. वांग्याची भाजीला मी बनवले पाणी वगैरे टाकून. तर मग एका साईडला वांग्याची भाजी होत होती आणि एका साईडला मी चपात्या करून घेतल्या, जे की कणिक वगैरे सगळं मळून घेतलेलं. नंतर चपात्या वगैरे सगळ्या केल्या आणि ह्यांना मी जेवायला दिले, हे जेवले आणि नंतर थोडंसं ऊन उतरल्यानंतर हे बाहेर गेले आणि मी कपडे धुतलेले ते मला वाळत घालायचे राहिलेले, म्हणजे सकाळी आंघोळीच्या आधी मी कपडे वगैरे सगळं धुवून घेतले होते, ते मला फक्त वाळत टाकायचे राहिलेले. तर मग पटकीने सगळे कपडे वाळत टाकले आणि ते कपडे वगैरे वाळत झाल्यानंतर मी पण थोडंसं जेवून वगैरे घेतले आणि नंतर तेवढा स्वामिनी उठली, स्वामिनीला थोडंफार भरवले. आणि जर तुम्हाला व्हिडिओ माझे मोठे व्लॉग आवडत असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा की कशा आहेत कसे नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.